Friends, welcome to back my channel. तर आज आपण बघणार आहोत भेंडीची भाजी. भरली भेंडी आहे, कांदा टोमॅटो टाकून खूप छान अशी पद्धतीची होते. तर मी अगोदर भेंडी इथं चाळणीत ठेवलेली होती स्वच्छ अशी धुवून आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे सुकवली होती आणि मग चिरून घेतलेली होती. तर ही थोडीशी म्हणजे अशी निवर भेंडी आहे, त्यातली ती बाजूला काढणार आहे आणि भेंडी अशी गोल चिरणार आहे. आपण अशा थोड्या थोड्या मोठ्या अशा गवारीच्या शेंगेसारख्या उभ्या पण फोडी करू शकतो, तशा पण पद्धतीची भेंडी करता येते. पण मी इथं गोल चिरून घेतलेली आहे आणि इथं माझी भेंडी सगळी चिरून झालेली आहे. आणि इथं जी निबार भेंडी होती, 5-6 भेंड्या ज्या की आतमध्ये बिया होतात, करकर खाताना पण ती व्यवस्थित शिजत नाही, लागत नाही आणि शिजत पण नाही, तर ती भेंडी मी बाजूला काढलेली आहे. आणि ही अशा पद्धतीची भेंडी माझी इथं चिरून झालेली आहे आणि मी ती परत चाळणीत काढून ठेवलेली आहे. तर मी इथं लसूण चिरून घेतलेला आहे, मिरची चिरलेली आहे, कोथिंबीर चिरलेली आहे, टोमॅटो अर्धा आणि एक कांदा घेतलेला आहे, 2 फोडी केलेल्या आहेत त्याच्या, थोडंसं लसूण खोबरं. तर मी कांदा पण इथं चिरून घेतलेला आहे. आणि कढईमध्ये मी तेल टाकून पहिल्यांदा जिऱ्याची फोडणी दिली, जे की जिऱ्याच्या फोडणीचा फ्लेवर आहे खूप छान असा येतो आणि चवीला पण छान लागते. जिरं तडतडलं की मी त्यात एक बारीक चिरलेला कांदा होता तो घातलेला होता. तर कांदा आणि टोमॅटो मी एकत्र करणार होते, कांदा टोमॅटो आणि मिरची, कारण खाली जिरं आहे त्यामुळे त्याची फोडणी खूप छान अशी बसलेली होती, सुगंध पण खूप खूप असा छान येत होता. तर इथं मी अर्धा जो चिरलेला आहे टोमॅटो तो स्वच्छ असा धुवून घेतलेला होता, जेणेकरून त्याचा आंबटपणा निघून जाईल. आणि त्यानंतर 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या होत्या, तर त्या पण मी मिक्स केलेल्या आहेत. आता हे चांगलं परतून घेण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून कांदा कलर पटकन चेंज करेल, ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा भाजायचा आहे. तर मी इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, जे की भाजीसाठी पण त्यातच ॲड करणार आहे, भाजीच्या दृष्टीनेच मी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर बारीक चिरलेली स्वच्छ अशी धुवून घेतलेली फ्रेश कोथिंबीर, तर ते पण टाकलेली आहे मी, जेणेकरून कोथिंबीरीची फोडणी तेलात बसली की एक छान असा त्याचा सुगंध निर्माण होतो. तर हे सगळं मी एकत्र करत आहे आणि त्याच्यानंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे, कारण प्रत्येक भाजीत मी हळद ही यूज करतेच करते. कोणती भाजी अशी नाही की मी त्यात हळद टाकत नाही, रेग्युलरच्या प्रत्येक भाजीत माझी हळद असते. आणि त्यानंतर मी बारीक चिरून घेतलेली भेंडी होती, पूर्णपणे कोरडी झालेली आहे, बघू शकता अजिबात कुठं पाणी वगैरे त्याला राहिलेलं नाही आहे. सुकवताना छान अशी सुकवली होती. तर मी इथं सगळी भेंडी टाकून घेतलेली आहे आणि ही सगळी एकत्र मिक्स करत आहे, जेणेकरून प्रत्येक भेंडीला तिखट मीठ लागावं किंवा कांदा टोमॅटो आहे तो पण लागावा, हळद वगैरे, तर सगळं मी मिक्स करून घेत आहे. आणि अशा पद्धतीने त्याचा कलर दिसत होता, खूप छान अशी खायला चवीला अप्रतिम लागते. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा.
मी प्रत्येक पद्धतीची भेंडी करते, मसाला भेंडी करते, हे भरली भेंडी पण करते किंवा काळ्या तिखटातली, परत भेंडी फ्राय असे बरेचसे प्रकार करते. तर इथं मी भेंडी चांगली परतून घेतली आणि त्याच्यानंतर मी ताट ठेवलेलं आहे कढईवर आणि कढईत थोडंसं पाणी टाकलेलं होतं, जेणेकरून ते पाणी आतमध्ये भेंडी शिजायला मदत करेल. आणि त्यानंतर दोन ते तीन वेळा मध्ये मध्ये हलवून घेतली आणि नंतर भेंडी शिजल्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा 1 ते 1.5 चमचा कूट शेंगदाण्याचा टाकून घेतला. इथं भेंडी आपली रेडी झालेली होती. बघू शकता खूप छान अशी चवीला लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.